श्रोतेहो नमस्कार, मी आर जे ओंकार रेडिओ शुगरच्या एका विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आमदार जयंतराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त तारे जमीन पर या संकल्पनेवर आधारित इयत्ता चौथी ते बारावीमधल्या विद्यार्थ्यांसाठी भारतीय पारंपरिक कलेतील मधुबनी चित्रकला या कार्यशाळेचं आयोजन इस्लामपूरमध्ये करण्यात आलेलं आहे. या निमित्तानंच या कार्यशाळेच्या आयोजक आणि जयंत बालभवनच्या अध्यक्षा संगीता शहा आपल्यासोबत आहेत. मॅडम, मी आपलं रेडिओ शुगरमध्ये स्वागत करतो.
नमस्कार. अ, ओमकार आणि धनश्री, तुम्ही खरंच दोघे रेडिओ शुगरच्या माध्यमातून अ, प्रसारमाध्यमाचा खरं तर चांगल्या गोष्टींसाठी कसा अ, उपयोग करायचा हे खरंच तुम्ही चांगलं काम करत आहात. प्रथमतः तुम्हाला सर्वांना धन्यवाद आणि अभिनंदनही.
Thank you. आज गप्पांमध्ये खूप मजा येणार आहे, कारण हा गप्पांचा विषय अगदी लहानांपासून सगळ्यांपर्यंत आहे आणि एक असा विषय जो सगळ्यांना आवडतो, आपलासा वाटतो आणि शाळेत तो विषय शिकताना आपल्याला कधीही कंटाळा येत नाही.
येत नाही.
तो विषय म्हणजे चित्रकला आणि आजच्या गप्पा मला वाटतं याच्यावरच रंगणार आहेत. मॅडम, मी तुम्हाला सुरुवातीला हा प्रश्न विचारेन की Jayant Balbhavan आणि तारे जमीन पर हे नाव आम्ही खूप वर्षांपासून ऐकतो आहोत आणि दरवर्षी या दिवसांमध्ये आपल्याला तारे जमीन परची एक नवीन थीम बघायला मिळते, तर यंदाचं काय आकर्षण असेल?
बरोबर. येते. अ, यावर्षी आम्ही मधुबनी चित्रकला आणतोय मुलांसाठी, अ, जी बिहार राज्यातील पारंपरिक कला आहे आणि अ, मिथिला ह्याचं नाव होतं. मिथिलामध्ये मिथिला हे जनक राजाच्या, अ, खरं तर याच्या मागची हिस्ट्री सांगायला मला आवडेल की अ, सीता आणि राम यांचं जो विवाह झाला त्याचं चित्रण करण्यासाठी अ, जनक राजांनी ह्याची ज्या वेळेला चित्रण मागवली त्यावेळेला तिथल्या महिलांनी पुढे येऊन ह्या मधुबनीच्या माध्यमातूनच, म्हणजे त्यावेळेला मिथिला म्हणून ओळखली जायची, पण मधुबनी जिल्ह्यामध्ये ह्याचा खूप अ, महिलांनी ही कला खरं तर पुढे आणली आणि अ, त्याचा खूप प्रसार पुढे झाला आणि बिहार राज्याची म्हणून ओळखली जाते आणि म्हणून त्याला मधुबनी चित्रकला असं नाव दिलं गेलं. आणि बऱ्याचदा असं अ, त्याच्यामध्ये आढळतं की राम सीता स्वयंवर किंवा त्यांच्या लग्नाची किंवा महाभारतातली काही दृश्य त्याच्यामध्ये चितारलेली असतात. तर ह्याचं हे महत्त्व अतिशय संस्कृती जपणारं, आपली पारंपरिक कला म्हणून आणि वेगवेगळ्या कला मुलांसमोर आणाव्यात ह्या हेतून ह्यावर्षी मधुबनी चित्रकला हे केलेली आहे, आपण आणलेली आहे.
क्या बात आहे. त्यामुळे यंदा आपल्याला मधुबनी ही थीम बघायला मिळेल. पण ही चित्रकला, ही जी काही शैली आहे ती आपल्या इतर चित्रकलेच्या शैलींपेक्षा किती वेगळी आहे?
येस. अ, वेगळी म्हटलं तर याच्यामध्ये अ, सुरुवातीला ज्या वेळेला ह्याचा ही चित्रकला उगम पावली त्यावेळेला अ, तांदळाच्या पिठापासून अ, ही सुरुवात झाली आणि सर्व महिलांनी अ, एकत्रित येऊन हे वेगवेगळी दृश्य चितारली आणि याच्यामध्ये संपूर्णतः नैसर्गिक रंगाचाच वापर केला जातो. हे हे याचं एक मधुबनीचं वैशिष्ट्य आहे.
अच्छा, तर आपल्याला अशी एक वेगळी आणि एक भारताची संस्कृती पुढे आणणारी एक जुनी शैली आपल्याला येत्या एकोणीस तारखेला इस्लामपूरमध्ये बघायला मिळणार आहे.
पण मॅडम, तसं बघितलं तर जयंत बालभवनचं गेल्या बऱ्याच वर्षांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं काम असतं आणि यंदा आपण मधुबनी चित्रशैली बघणार असलो तरी याआधीसुद्धा आपण बऱ्याच कला आपण मुलांसाठी आणि कलाप्रेमींसाठी समोर आणलेल्या आहेत, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
येस. सुरुवातच सांगायचं झालं तर दोन हजार आठ साली ओंकार आमिर खानचा एक तारे जमीन पर मूवी आली होती आणि अतिशय म्हणजे एव्हरी चाइल्ड is special हा त्यांचा खास विषय होता आणि अतिशय हृदयस्पर्शी अशी ही मूवी होती.
हो.
आणि हे पाहताना मला त्या सगळ्या गोष्टी इतक्या बाय हार्ट जाणवल्या की हे चित्रपटात दाखवलं गेलं आहे एका मुलाची मनस्थिती, मानसिक स्थिती कशी बिघडते की त्याला तो सक्षम नसतो, अभ्यास जो गणित आणि हे असतं ते तो ग्रास्प करू शकत नसतो आणि त्यामुळे कुठंतरी दडपणाखाली स सातत्यानं राहून तो मागे राहत होता किंवा खूप अभ्यासात कच्चा होता असं म्हण म्हणायला हरकत नाही. आणि ह्या ह्याचं दडपण असूनसुद्धा एक त्यांना चित्रकला शिक्षक आमिर खान त्यांनी रोल निभावला अतिशय सुंदर पद्धतीनं, की त्याच्यामध्ये दाखवलं आहे की त्याचा जो प्लस पॉईंट आहे, त्याची पॉझिटिव्हिटीनं जर बघितलं तर त्याच्याकडे ही चित्रकला असते आणि ह्या कलेला ज्या वेळेला तो सपोर्ट करतो किंवा दुजोरा देतो त्यावेळेला त्याला तो खरा आनंद मिळतो. आणि हे खरं तर मुलांसाठी केलं गेलं पाहिजे. आणि हे चित्रपटात दाखवल्यानंतर आपल्याला इतकं बाय हार्ट हे होतं आहे, तर सत्यात प्रत्यक्षात हे कृती कुठेतरी केली पाहिजे असं हे माझ्या मनात राहून गेलं. आणि प्रथमतःच दोन हजार आठ साली माननीय जयंतराव पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ही संकल्पना घेण्याचं आम्ही ठरवलं आणि तसं साहेब आदरणीय साहेबांना आम्ही विचारल्यानंतर ही संकल्पना त्यांना खरंच आवडली आणि त्याला संमतीही त्यांनी दिली. आणि सुरुवातीला जशी त्या मूवीमध्ये थीम होती ती मला कुठेतरी प्रत्यक्षात आणायची होती की शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या स्पर्धा त्या घेतल्या गेल्या. आणि अगदी सांगायला आवडेल की प्रथमतःच सातशे वीस शिक्षक आणि विद्यार्थ्यांचा ह्याला भरभरून प्रतिसाद मिळाला. आणि व्यस्त वेळापत्रकातूनही साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं आणि त्यावेळेला खरंच एक संदेश दिला होता की प्रयत्नांती यश मिळते, यशस्वी व्हा, हा संदेश तुम्ही नक्कीच मुलांपर्यंत पोहोचवा, मी येण्याचा प्रयत्न करतो असं आम्हाला त्यांनी सांगितलं. आणि ती कार्यशाळा आपल्या अंबिका उद्यानमध्ये झाली होती आणि इतका उत्साह त्या मुलांना मिळाला की खरं तर कलेच्या बाबतीत आग्रही कोणी नसतं, जास्ती करून अभ्यासच कर, हे कर असं सारखा तगादा पालक लावत असतात, पण कलेसाठी आग्रह केला जात नाही. तर खरं तर त्यांना कधी असं चित्र काढण्यासाठी ड्रॉइंग पेपरही दिला जात नाही की हां की काढ तू चित्र आज, असं कोणी <laughs> उत्स्फूर्तपणे म्हटलं जात नाही पालक शिक्षकांच्याकडून. तर तो तिथं आम्ही असं साहित्यसुद्धा आम्ही चित्रकलेचं कागद रंग देतो मुलांना आणि त्या वातावरणात मुलं इतकं उत्साही वातावरण असतं आणि काढतात की जेणेकरून जे भेटायला आलेले असतात, अगदी तूही बघशीलच आता एकोणीस तारखेला बुधवारी, की मोठ्यांनाही स्वतःहून चित्र काढण्याची इच्छा निर्माण होते, इतकं सुंदर वातावरण तिथे असतं. आणि ही दोन हजार आठची चित्रकला तारे कार्यशाळा घेतल्यानंतर आम्ही दरवर्षी मग उत्साहाने आणखी कार्यशाळा घेत गेलो. अगदी सांगायचंच म्हटलं तर शुभेच्छापत्र साहेबांच्या वाढदिवसानिमित्त, त्याच्यानंतर कागदी फुले तयार करणे, त्याच्यानंतर एक म्हणजे असंच नाही फक्त स्पर्धाच नाही तर त्याच्या तिथून पुढे आम्ही त्याचं व्याप्ती वाढवली की वेगवेगळे कलाकार मुलांशी येऊन संवाद साधला गेला पाहिजे की जेणेकरून वेगळ्या कला त्यांच्या पुढे सादर झाल्या पाहिजेत आणि एक कलाकार कसा घडतो, त्यांची कला काय असते, इतिहास काय असतो हा मुलांनी जाणून घ्यावा आणि त्याच्यातून एखादा तरी अगदी की त्याला आवड निर्माण झाली त्या गोष्टीतली तर आम्हाला ते केल्याचं सार्थक होईल अशा हेतूने आम्ही वेगवेगळे कलाकार आणत गेलो.
हं.
अगदी आदिवासी चित्रकार जे होते, वारली चित्रकला हा संजय भोई म्हणून होते, तेही आले होते.
वारली शैली.
त्याही कार्यशाळेला खूप प्रचंड प्रतिसाद मिळाला होता मुलांचा. त्याच्यानंतर कॅलिग्राफी आर्टिस्ट अच्युत पालव जे पुण्याचे आहेत तेही मुलांशी संवाद साधून गेलेले आहेत तिथे. असे म्हणजे कसं हस्ताक्षर मुलांनी शिकावं हा आग्रह असतो पालकांचा, पण ते सुंदर हस्ताक्षर असणं ही एक कला आहे. या दृष्टीनं जर मुलांना सांगितलं गेलं आणि बघितलं गेलं तर नक्कीच त्याच्यात सुधारणा होईल. अशा प्रत्येक वर्षी आम्ही वेगळ्या थीम आणतो. अगदी मागे मागील वर्षीच आपल्याच गावातील इस्लामपूर शहरातील अनवर हुसेन हे चित्रकार यांनीही निरीक्षणात्मक चित्रकला असा विषय घेतला होता.
हं.
याचं कारण असं की आमची जी संकल्पना आहे बालभवनची ती निसर्गातली आकाश, सूर्य, तारे, हवा ह्या गोष्टींकडे बघितलंच जात नाही. आत्ताच्या दुनियेत म्हटलात तर सगळी मुलं ऑनस्क्रीन असतात, स्क्रीन टाईम त्यांचा कमी होत नाही आणि हा कमी करण्यासाठी आणि मुलांनी त्या चौकटीच्या बाहेर खरंच आपल्याला देवानं दिलेला निसर्ग आहे हा भरभरून बघावा या दृष्टीनं निरीक्षणात्मक चित्रकला घेतली होती. अनवर हुसेन सरांनी निरीक्षण कसं करायचं निसर्गाचं ते कसं आपल्या कागदावरती चितारता येईल अशा गोष्टीचं मार्गदर्शन म्हणजे विविध कलाकार ह्या तारे जमीन पर कार्यशाळेच्या माध्यमातून आपल्या शहरामध्ये येऊन गेलेले आहेत. आणि सांगायला खरंच अभिमान वाटतो की ह्या चौदा कार्यशाळेतून जवळजवळ चौदा हजार मुलं आत्तापर्यंत आपल्या या कार्यशाळेतून वेगवेगळ्या कला शिकून गेलेल्या आहेत. आणि इथूनच पुढे जयंत बालभवनचं म्हटलात तर ही संकल्पना खरंच साहेबांना आवडत गेली. प्रत्येक कार्यशाळेला आवर्जून ते उपस्थित राहतातच आणि त्यांच्याशी जेव्हा आमची भेट व्हायची त्यावेळेला ते आवर्जून विदेशात मुलांना कसं काही ट्रीट केलं जातं किंवा कसं वाढवलं जातं, काही वेगळ्या कन्सेप्ट आहेत का, या गोष्टींच्याबद्दल त्यांनी खरंच आम्हाला सुंदर मार्गदर्शन केलं आणि त्यानुसार आम्ही जयंत बालभवनची संकल्पना ही पुढे नेत आलो आणि दोन हजार चौदापासून जयंत बालभवनची पण निर्मिती झाली आणि ह्याच्यामध्ये बऱ्याच जणांचं योगदान आहे. आमच्याच बालभवनच्या कविता शाह आहेत, ते योग विषयी सर्व काही सांभाळतात.
हेमांगी जंगम, मिनल दीक्षित आहेत. इथूनच पुढचं आमचं आणखी एक पाऊल म्हणजे आम्ही कलेलाच जास्त महत्त्व दिलं आहे. संगीत शाळा आमची सुरू झाली, त्याचं कामकाज सगळे हेमांगी जंगम, मिनल दीक्षित ह्या बघतात. भाषा संस्कार ह्याच्या दृष्टीनं श्रद्धा कुलकर्णी बघतात. असे बरेच आमचे महिला सदस्य आहेत, ह्यासाठी अगदी तळमळीनं काम करत असतात.
वा. तसं बघितलं तर एखादी इतर कोणती कार्यशाळा असेल ज्यामध्ये आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे किंवा ज्यामध्ये आपल्याला इतर गोष्टी आहेत की जिथे टीचर येऊन आपल्याला थोडंसं शिस्तीत राहा, हे असं करू नका, तसं करू नका, अशा गोष्टी असतात. त्या कार्यशाळांपेक्षा ही कार्यशाळा अगदीच वेगळी आहे. मुलांना जे करायचं असतं, जे त्यांच्या मनात असतं ते त्यांना रेखाटायला मिळतं आणि छानसा समोर गायडन्ससुद्धा मिळत असतो.
येस.
तर ज्यावेळेस जयंत बालभवनकडून मुलांशी असं त्यांना सांगितलं जातं किंवा आवाहन केलं जातं की तुम्हाला अशा पद्धतीनं वर्क वर्कशॉप होणार आहे आणि तिथे येऊन तुम्हाला या सगळ्या गोष्टी करून बघता येतील, तेव्हा मुलांच्या मनात नेमकं काय असतं आणि त्यांच्याकडून कसा प्रतिसाद मिळतो?
आता एक सवय झालेली असते ओमकार, मी मुद्दा म्हणून सांगते की चित्रकला स्पर्धा म्हटलं की बक्षिसं असतात, स्पर्धा म्हटलं की विषय असतात आणि त्या विषयानुसारच चित्र काढायचं. पण माझ्या मते असं कुठेतरी चौकटीत त्यांना बांधण्यापेक्षा त्यांना खुल्या पद्धतीनं जे जे काही त्यांना जे आठवते, त्यांनी जे कल्पना करतात त्या चितारल्या गेल्या पाहिजेत. की मी एक उदाहरण देईन की अल्बर्ट आईन्स्टाईन या शास्त्रज्ञांनी असं म्हटलंय की कल्पकतेला ज्ञानापेक्षाही जास्त महत्त्व आहे किंवा कल्पकता ही ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ आहे. तर त्यानुसार मुलांना त्यांच्या विचाराने त्यांना जेवढं म्हणजे मोठा विस्तार आहे हा खरं तर, की जेवढा मोठा स्पेस देईल त्यांच्या त्यांना जे विचार करतात त्या कुठेतरी कागदावर उतरवाव्यात, यासाठी आम्ही कुठलेही त्यांना बंधन घालत नाही. जे कलाकार आहेत, आणि दुसरी एक गोष्ट महत्त्वाची तर कलाकारांशी मुलांचा संवाद घडणं. संवादावरती आम्ही बालभवन जास्त काम करतो, कारण मुलं हल्ली संवाद हरवला आहे, बालपण हरवलं आहे त्यांचं, मुलं बोलत नाहीत, त्यांच्या मनात काय आहे कुठल्याही विषयी असो, मग ते चित्रकलेच्या निमित्तानं जरी आम्ही त्यांना कार्यशाळेत आणलं तर त्याविषयी मुलांनी बोललं पाहिजे, त्यांना बोलतं करण्याचं आम्ही काम करतो. आणि कलाकार पण बरेच असे असतात की त्यांची कला चांगली असते पण खूप काही छान गप्पा मारता येतीलच असं नसतं. पण आमच्या कार्यशाळेत आल्यानंतर त्या चित्रकला शिक्षकांनीही अक्षरशः मुलांशी चांगले संवाद साधलेत, गप्पा मारल्यात आणि ते खरंच मुलांना आवडतं. आणि तिसरी एक गोष्ट महत्त्वाची सांगायची म्हटलं तर मूल म्हटलं की पाच घटक महत्त्वाचे वाटतात मला. एक तर आई, दुसरे वडील, तिसरे शिक्षक, चौथा समाज आणि पाचवं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वातावरण, त्याच्या सभोवतालचं.
हम्म.
ती जी वातावरणाची जशी परिस्थिती होत असते त्या ह्यानीच मला वाटतं प्रत्येक व्यक्ती घडत असतो. आणि त्या मुलाला जर पोषक वातावरण, पोषक म्हणण्याच्या ऐवजी आनंदी वातावरण, मग ते त्याला जे कुठले आनंद मिळतात ते सगळे देण्यासाठीचे वातावरण निर्मिती करणं गरजेचं आहे. आणि ती वातावरण निर्मिती करण्याचाच आमचा अट्टहास असतो आणि वेगवेगळ्या उपक्रमाच्या निमित्तानं आम्ही मुलांना ते देत असतो आणि मुलांना ते खरंच आवडतं की सकाळच्या सात वाजता सात ते अकरा ही कार्यशाळा असते. त्या ह्याच्यामध्ये पूर्ण निसर्ग, सकाळची कोवळं ऊन आणि ती सगळी वातावरण आणि परिस्थिती, त्याचा आनंद हा अफलातून असतो. मुलं म्हणजे आत्ता जरी मोठे कोणी झाले असतील तर ते अजून आठवतात, ताई आम्ही तुमच्या तारे जमीन पर कार्यशाळेत आम्ही लहानपणी आलेलो होतो आणि आम्हाला अजूनही ते आठवतंय म्हणून. म्हणजे ह्या कुठल्या बालपणीतल्या ज्या आठवणी असतात ह्या अविस्मरणीय करण्याचं काम जयंत बालभवन करतं.
क्या बात आहे. म्हणजे मुलांच्या मनात सुद्धा तेवढी उत्सुकता असेल की दरवर्षी आपल्याला या कार्यशाळेत जायचं आहे आणि मुलं जरी आता मोठी झाली असली तरी सुद्धा ती मनात एक उत्सुकता असते की किमान आपण बघायला जावं, तिथे जाऊन भेट द्यावी आणि मुलं काय त्यांच्या पेपरवर काम करतात ते बघण्यात सुद्धा एक वेगळी मजा असेल.
हां, काम करतं.
पण या कार्यशाळेत जे मधुबनी शैली आपल्याला शिकवली जाईल, त्याची प्रात्यक्षिकं दाखवली जातील, त्यानंतर ती चित्र मुलं सुद्धा आपल्या पेपरवर काढायचा प्रयत्न करतील. पण या चित्रांचं नंतर काय होणार? मुलं ही चित्र घरी घेऊन जाऊ शकतात का?
हो, अगदीच. म्हणूनच म्हटलं की स्पर्धा आम्ही ठेवलेल्या नाही आहेत. ते जे मुलांनी तयार केलेलं असतं त्या वातावरणात आनंदी जे त्यांनी काहीतरी निर्मिती केलेली असते ती त्यांच्याजवळ ठेवण्यासाठी आम्ही मुभा देतो. म्हणजे काय, आता ह्यावर्षीसुद्धा आम्ही एक एन्व्हलप कन्सेप्ट प्रिंट पण त्यामध्ये घेतोय की एन्व्हलपवरती पण आपण चांगल्या आकर्षक पद्धतीने जर आपण रेखाटलं किंवा चित्रकला डिझाईन एखादं केलं तर ते पुढच्याला आपण देऊ शकतो आणि चांगलं वाटतं.
देऊ शकतो.
अशा पद्धतीनं पण आपण कन्सेप्ट प्रिंटिंग पण पेंटिंग पण करू शकतो. तर अशा गोष्टी त्या घरी घेऊन जातील, कारण तू कार्यशाळेत जाऊन काय केलंस तर हे घरी दाखवता यावं त्याला, आणि हे मी केलेलं आहे.
हम्म.
आणि एखाद्या वेळेला तो स्मरणात ठेवण्यासाठी किंवा कायमची आठवण म्हणून ठेवण्यासाठी सुद्धा तो जवळ ठेवू शकतो. अशा पद्धतीनं ते चित्र घरी घेऊन जातात मुलं.
ओके, म्हणजे ही सुंदर चित्र आपण घरी घेऊन जाऊ शकतो.
हां,
अ, पण मला असा प्रश्न पडतो की मुलं भेट द्यायला येत असतील, मुलं चित्र काढायला येत असतील, पण काही मोठ्या लोकांना सुद्धा असं वाटतं की आपल्याला सुद्धा अजून आपण फार मोठे झालेलो नाही, आपण सुद्धा पुन्हा ब्रश घ्यावा, कलर घ्यावेत आणि आपण काही काढावं, तर त्या लोकांना यात सहभागी होता येतं का?
अगदीच म्हटलं, सुरुवात जी झाली होती आमची ती शिक्षक आणि विद्यार्थी पहिल्यांदाच आपल्या शहरात शहरात असं झालं होतं. आणि शिक्षक चित्रकारच असतात, चित्रकलेचे शिक्षक म्हटलं तर, आणि मुलं हे खूप ऊर्जा असते त्यांच्यामध्ये, नवनवीन त्यांच्या कल्पना असतात आणि हे कुठेतरी स्व तिथे दोघं मिळून एकत्र बसतात, हे कुठेतरी त्यांची भीती पण निघून जाते आणि एक फ्रेंडशिप तयार होते. अशा पद्धतीनं सुरुवात केली होती. आणि यावर्षीची मधुबनी चित्रकला, मी जसं म्हटलं की महिलांनी ही कला पुढे आणलेली आहे, तर महिलांशी कुठेतरी ही रिलेट करते, म्हणून आपण महिलांना म्हणजे मुलांचे आई जरी या कार्यशाळेत सहभागी होऊ इच्छित असेल, जे कलाप्रेमी असतील, त्यांना आम्ही सगळ्यांना याच्यामध्ये हे करतोय की कारण लहान मुलांचा काय उत्साह आहे, त्यांना कलेचा आनंद दिल्यानंतर काय होतं हे सुद्धा कुठेतरी अनुभवणं पालकांनी आणि मोठ्या व्यक्तींनी पण गरजेचं आहे असं मला वाटतं.
अच्छा, म्हणजे ही कार्यशाळा ज्यांचं कलेवर प्रेम आहे अशा सगळ्यांसाठी आहे, मुलांसाठी तर आहेच.
आहेच.
त्यामुळे तुम्ही या कार्यशाळेत येत्या एकोणीस तारखेला नक्की सहभागी व्हा आणि छान कलेचा आनंद घ्या, ज्यामध्ये आपल्याला मधुबनी चित्रशैली बघायला मिळणार आहे, ती अनुभवायला मिळेल. पण याचं यंदा प्रशिक्षण जे असेल ते कोणाकडून मिळेल?
निवेदिता घैसास म्हणून पुण्याच्या आहेत, त्या च चित्रकला शिक्षक आहेत. वेगवेगळ्या चित्रकलांच्या कार्यशाळा त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर घेतलेल्या आहेत आणि त्या इथे येऊन मधुबनी चित्रकला शिकवतील, मुलांशी संवाद साधतील.
अच्छा, तर आपल्याला छान म्हणजे तज्ज्ञ प्रशिक्षकांकडून हा सगळा अनुभव घेता येणार आहे. पण असा एक मनात प्रश्न असतो की या कार्यशाळेला जाताना आपण आपल्यासोबत काय घेऊन जायचं? तर मुलांनी जर आपल्याला तिथे सहभागी व्हायचं असेल, मुलांना किंवा इतर मोठ्या लोकांना ज्यांचं कलेवर प्रेम आहे त्यांना सहभागी व्हायचं असेल, तर त्यांनी कशी तयारी केली पाहिजे आणि एकोणीस तारखेला या कार्यशाळेत सहभागी होताना आपल्यासोबत काय आणलं पाहिजे?
सुरुवातीला तर कलाकार असतील ते पूर्णतः त्या कलेशी ओळख करून देतील, इतिहास सांगतील आणि त्याचे काही बेसिक शेप्स असतात. ते शिकवण्यासाठी आपल्याकडे ड्रॉइंग बुक एक असावं, आपलं कंपासमधलं नेहमीचं साहित्य आणि ड्रॉइंगचं साहित्य असावं, रायटिंग पॅड असावं आणि या सगळ्या गोष्टीतून सराव झाल्यानंतर जे शेवटी आउटपुट निघणार आहेत दोन, त्याचे कागद आणि रंग हे आम्ही तिथेच रजिस्ट्रेशनच्या वेळेला किट आम्ही मुलांना देणार आहोत.
अच्छा, म्हणजे ड्रॉइंगचं बेसिक सामान आपण आपल्यासोबत ठेवायला हरकत नाही, पण जे आपलं फायनल आउटपुट असेल त्याच्यासाठी आपल्याला जे पेपर आणि जे काही मटेरियल लागणार आहे ते जयंत बालभवनकडून मिळणार आहे.
लागणार.
अजून एक मनात प्रश्न येतो तो म्हणजे या कार्यशाळेसाठी फी किती असू शकते?
संपूर्ण विनामूल्य कार्यशाळा आत्तापर्यंत आम्ही घेत आलेलो आहे. एकही रुपया आम्ही फी कोणाची मुलांची घेतलेली नाही. कारणच असं आहे की आग्रही बाल जयंत बालभवन नेहमी आग्रही असतं की मुलां कलेचा आग्रह असतो, मुलांनी यावं इथे, कला ती बघावी, शिकावी आणि घरी खूप सारा आनंद घेऊन जावा. आणि फक्त आम्ही याच्यामध्ये मुलांनाही अजून काही वेगळं आकर्षण मिळण्यासाठी यावर्षी आम्ही लकी ड्रॉ ठेवलेला आहे आणि सायकल आहे प्रथम आणि दहा आम्ही लॅपटॉपच्या बॅग ठेवलेल्या आहेत की जेणेकरून मुलांना तोही आनंद मिळावा म्हणून.
क्या बात आहे. म्हणजे मला असं वाटतं की मी शाळेत असताना असे का उपक्रम झाले नाहीत. म्हणजे एकतर आपल्याला छान कार्यशाळेत जाता येईल, चित्र काढता येतील, त्या वातावरणाचा आपल्या इतर मित्रांच्या सोबत तुम्ही सांगितल्याप्रमाणे सकाळी सात ते दहा जे कोवळं ऊन असतं त्या उन्हात आपल्याला या सगळ्या माहोलमध्ये छान ते क्षण एन्जॉय करता येतील आणि सोबतच लकी ड्रॉमधून आपल्याला सायकल जिंकायची संधीसुद्धा आहे. त्यामुळे एकोणीस तारीख ज्या दिवशी शिवजयंती आहे, आपल्या सुट्टीचा दिवस असेल, तर तो दिवस आपल्याला छान अनोख्या पद्धतीनं साजरा करायचा असेल तर या कार्यशाळेत आपण सहभागी व्हायलाच हवं.
येस
पण अजून असा एक प्रश्न पडतो की ही जी कार्यशाळा आहे त्या कार्यशाळेत मुलं मोठ्या संख्येनं सहभागी होतील, त्यांना तिथं बऱ्याच गोष्टी मिळतील, पण यासोबतच या इतर म्हणजे गेल्या काही वर्षांचा जर आपण अनुभव बघितला तर त्यात तुम्हाला असा काही एखादा वेगळा चेहरा किंवा असं कोणीतरी की ज्या कार्यशाळेतून खूप मोठ्या प्रमाणात ती मुलं पुढं आली किंवा त्यांच्याकडे एक वेगळाच स्पार्क या कार्यशाळेच्या माध्यमातून तुम्हाला दिसून आला, असं काही घडलंय?
येस उदाहरणं भरपूर आहेत.
अगदीच बालभवनचंच उदाहरण देते. म्हणजे बालभवनमध्ये एक दिशा पटेल म्हणून मुलगी होती आणि आमचे नेहमीच कलेचे उपक्रम वेगवेगळे असतातच आणि ते कला काहीतरी दिली किंवा करायला काही दिलं की ती मुलगी रडायची. मग आम्हाला कळेना की हिला काहीतरी करायला दिल्यानंतरच ही का रडते. तर नंतर मग लक्षात आलं की तिला दिसत नाही आहे, ते करायलाच दिसत नाही आणि डोळ्याचा चष्माचा नंबर तिचा वाढलेला आहे आणि त्यामुळं तिला ते जमत नाही आहे म्हणून ती रडतीये.
हम्म.
आणि तिथं त्या काही कृती करायला दिल्यानंतर हे लक्षात येणं आणि पुन्हा नंतर ते चेकअप करून त्यांनी त्याची सुधारणा केल्यावर ती अत्यंत चांगल्या पद्धतीने कला करायला लागली. आणि सांगायला आवडेल की आत्ता ती मोठी झालेली आहे आणि अतिशय स्केचिंग वगैरे कृष्ण हे ते आम्हाला पाठवत असते. अतिशय सुंदर पद्धतीनं ती कला तिची तिने जपलेली आहे. म्हणजे ह्या वेगवेगळ्या कार्यशाळेत सुद्धा ती नेहमी सहभागीच असायची आणि ह्यातून काय आपल्याला करता येईल हे कुठंतरी डोक्यामध्ये स्पार्क होत असतं असं मला वाटतं.
वा, म्हणजे मला वाटतं की आपल्यात कोणत्या क्षमता असतात त्याची आपल्याला जाणीव नसते, पण अशा काही कार्यशाळा असतात ज्यामध्ये आपण सहभागी झालो तर आपल्यातले ते स्पार्क सुद्धा बाहेर येतात आणि आपण काय करू शकतो त्या नवीन शक्यता सुद्धा निर्माण होतात.
नसते. खरं तर कसं आहे, मुलांना आपण सांगतो बऱ्याचदा, खूप काही सांगितलं जातं की मुलांना असं वाढवलं पाहिजे, मुलांना तसं वाढवलं पाहिजे, मुलगा मोठा थोरवीर किंवा पुरुष, आपण काही काहींच्या गोष्टी ऐकतो, मोटिवेशन करण्याचा प्रयत्न करतो, असं मूल झालं पाहिजे असं प्रत्येक पालकाला वाटत असतं. पण त्याच्यासाठीची जी कृती असते ना प्रत्यक्ष, तीच केली जात नाही. आणि त्या प्रत्यक्ष कृती जितक्या मुलांना त्यांच्या स्वतःच्या हाताने करू देणं हे फार महत्त्वाचं आहे. मला असं जाणवतं की एक हजार ॲक्टिव्हिटी एक वर्षभरात आम्ही मुलांच्या हाताखालून घालवतो, तेव्हा कुठेतरी जाऊन आम्हाला कळतं की ही एखाद्या ॲक्टिव्हिटीमध्ये मुलगा खरंच चांगला रमतोय आणि त्याचा इंटरेस्ट कशात आहे आणि मग तो डेव्हलप करणाऱ्या अशी बरीच उदाहरणं आमच्याकडे आहेत अगदी. आणि याचा खरंच म्हणजे इनडायरेक्टली इतका परिणाम होतो, प्रत्यक्षात असं दिसणार नाही. बालभवनमध्ये आम्ही अगदी साधे खेळ, निसर्गात रमणे, माती, दगडगोटे, काटका गोळा करणे अशा गोष्टी घेतो. पण उदाहरण आणखी एक दुसरं सांगायचं म्हणजे आम्ही संगीत शाळा जी सुरू केलेली आहे चार वर्ष, त्याच्यामध्ये आम्ही एक संस्कार तिलक म्हणून घेतो. आणि ईश्वरी पडवळे म्हणून मुलगी आहे, ती अतिशय म्हणजे एक मिनिटही एका जागेला बसणार नाही, सारखी कडकड करणार, चिडचिड करणार. आणि अशासाठी आम्ही ते खास डिझाईन म्युझिक थेरपीचं केलेलं आहे की सरगम जे असतात खरं तर आत्म्याशी रिलेट करतात प्रत्येक स्वर, आणि त्या म्युझिक थेरपीतून मुलं मूल शांत व्हावं. तर ती वर्षभर तिच्या पालकांनीही तिला व्यवस्थित आणून सोडलं आणि तिनं कंप्लीट केला वर्षाचा. परवा तिच्या वडिलांचा फोन आला की खरंच ताई तिच्यामध्ये इतका बदल झालेला आहे, ती पूर्वीपेक्षा खूप शांत झालेली आहे. म्हणजे हे कुठंतरी आम्ही ज्या छोट्या छोट्या गोष्टी घेतो पण त्याचा मोठा इम्पॅक्ट कालांतरानं तो दिसून येतो. आणि ह्या गोष्टी सर्व मुलांना देणं देण्यासाठी आग्रह पालकांचा हवा.
तरच तुम्हाला तो त्याच्यातील ग्राफ्टिक चेंज हा दिसून येईल.
क्या बात आहे. म्हणजे चित्रकला तर आपल्याला इथे बघायला अनुभवायला मिळेलच, पण जर आपल्याला समृद्ध व्हायचं असेल तर अशा कार्यशाळेत आपण नक्की सहभागी व्हायला हवं.
वेगवेगळ्या कला ते पण, कारण कला ही माणसाला जगायला शिकवते आणि जर कला छंद मुलांना असतील तरच पुढे जाऊन, कारण कुठल्याही गोष्टीचे आता हार जीत पचवणं किंवा काही कुठल्या गोष्टीला नाही म्हटलं की मुलं पॅनिक होतात, चिडचिड करतात, त्यांना ते होयची सवय लागलेली असते.
हं.
कुठंतरी वास्तवामध्ये आपण नाहीची पण सवय लावली पाहिजे आणि ह्या पेशन्स त्यांच्या डेव्हलप केल्या पाहिजेत. तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी हे थेरपी गरजेची आहे, कारण पुढे जाऊन ती सक्षम होतील ज्या वेळेला तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी त्यांना द्याल.
अच्छा. अ, तर मुलांना जर या कार्यशाळेत सहभागी व्हायचं असेल तर ते कधीपर्यंत रजिस्ट्रेशन करू शकतात आणि त्यासाठी काय करायला लागेल?
नावनोंदणी आपण सोमवारपर्यंत ठेवलेली आहे, सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत. शाळांमध्येही आम्ही लेटर दिलेले आहेत ह्याचे, पण त्याच्याही व्यतिरिक्त साहेबांनी सांगितलं की शहरापर्यंत तुम्ही तर आजपर्यंत पोचलाय, पण ग्रामीण भागातील मुलांचं काय? तर आम्ही ह्या वर्षी जवळजवळ पन्नास शाळा बाहेरच्याही सगळ्या कंप्लीट केलेल्या आहेत. आणि ह्यातली एक गोष्ट मुद्दाम म्हणून साहेबांच्या विषयी मांडायला मला आवडेल ओंकार, कारण तेच आमचे मार्गदर्शक राहिलेले आहेत आणि मुलांच्याबद्दल आणि त्यांच्या विकासाबद्दल सातत्यानं आग्रही असलेले हे एकमेव नेते मला वाटतात. ज्या आम्ही शाळा बाहेर फिरलो त्याच्यामधील काही झेडपी शाळा त्यांनी मॉड्यूल स्कूलच्या माध्यमातून इतका प्रचंड विकास केला की एखादी खाजगी शाळा आहे की काय असा भास होतो आणि ही वाटतच नाही झेडपी शाळा आहे, अशा पद्धतीनं शाळा विकसित केलेलं आहे. हे काम खरंच खूप मोठं आहे आणि मुलांच्या बाबतीतला त्यांचा हा दृष्टिकोन आम्हाला नेहमी प्रेरित करत असतो आणि म्हणून जयंत बालभवन आजपर्यंत चौदा पंधरा वर्ष आम्ही काम करतोय.
वा, म्हणजे आता माझी सुद्धा उत्सुकता वाढत चाललेली की कधी एकदा एकोणीस तारखेची ती सकाळ येते आणि या कार्यशाळेत अनेक मुलांना बघायला मिळतंय, तज्ज्ञांकडून या मधुबनी चित्रशैलीबद्दल अनेक गोष्टी कशा जाणून घेता येतील आणि त्या वातावरणासाठी मी सुद्धा उत्सुक आहे. आणि मला माहिती आहे की आपण सुद्धा हा कार्यक्रम ऐकताना आपल्या मनात सुद्धा अनेक विचार झाले असतील आणि जर एकोणीस तारखेच्या सकाळचा आपला काही वेगळा प्लॅन असाल तर तो प्लॅन आपण चेंज करायच्या तयारीला लागला असाल.
येस.
या कार्यशाळेच्या निमित्तानं एकदा आवाहन करा की ही कार्यशाळा कधी आणि कुठं संपन्न होतीये.
बालमित्रांनो, दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बुधवारी आपण सकाळी सात वाजता कुसुमगंध उद्यान येथे सहभागी व्हायचं आहे या कार्यशाळेमध्ये. सात ते आठमध्ये रजिस्ट्रेशन किट आणि या सर्व गोष्टी तुम्हाला तिथे मिळतील आणि आठ ते अकरा पूर्ण ही संपूर्ण कार्यशाळा तुम्हाला मधुबनी चित्रकला शिकण्याचा एक वेगळा आनंद देऊन जाईल. तर तुम्हाला सर्वांना जयंत बालभवनतर्फे मी आवाहन करते की तुम्ही सर्वांनी आणि महिलांनीही जे कलाप्रेमी आहेत अशा सर्वजण या कार्यशाळेत सहभागी होऊ शकतात. तुम्ही आवर्जून या, बालभवनच्या ताई तुमची वाट बघत आहेत.
क्या बात आहे. बाल बालभवनच्या ताई आणि मला वाटतं सगळी टीम मुलांची वाट बघतीये.
आहे.
मुलं मोठ्या संख्येने येतील, कारण एकतर त्यांना चित्र काढायला मिळतील, नवीन शैली शिकायला मिळेल आणि मला वाटतं की लकी ड्रॉची सुद्धा यंदा मजा असणार आहे, कारण मुलांना आकर्षक सायकल जिंकायची सुद्धा संधी आहे.
हो. <chuckles> सायकलच असते.
त्यामुळे एक कला आणि सोबतच विनर्सना सायकल सुद्धा आपल्याला या कार्यशाळेत मिळणार आहे.
साय
मी येतोय आणि मी आपल्याला आवाहन करेन की आपण सुद्धा या आणि इतकी छान माहिती आणि या उपक्रमाबद्दल सांगायला आज आपल्यासोबत.
ओमकार, तुलाही तिथे मुलांशी संवाद साधण्याचा एक वेगळा चान्स आहे.
नाही, मी आत्ता माझ्या डोक्यात तेच सुरू आहे आणि मला दिसतंय ते. म्हणजे मी एका कार्यशाळेला आलो होतो, त्यात मी सहभागी झालो नव्हतो, पण मी ती बघितली होती. तो माहोल मला सगळा दिसतोय की ज्यामध्ये मुलं चित्र काढतायत, त्यांचे कलर्स आणलेले आहेत, ते असे मस्त आरामात बसलेत, काही लोक थोडे जमिनीवर लॉनमध्ये वगैरे असा आनंद घेत असतात. तर त्या कार्यशाळेत मला कधी सहभागी होता आला नाही याची मला
इव्हन एक सांगेन की मुलांच्या अ, डोक्यामध्ये आयडिया बॉक्स असतो आणि ही जे कल्पना विश्व आहे ना त्यांचं, खरंच जाणून घेणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला अर्जंटना तर ते खा खूप अगदी आनंद मिळेल त्यांच्याशी गप्पा मारताना. कारण आत्ता हल्ली शिक्षण, ज्ञान, मंदिरं सगळी आहेत, ते त्यांचं काम करत आहेत, पण कुठेतरी दडपण वाढ वाढतंय आणि त्यांच्या कल कल्पनेला वाव जर द्यायचं असेल तर मला वाटतं त्यांनी विचारांची प्रक्रिया ही सातत्यानं चालू ठेवली पाहिजे. आणि ती विचारांची प्रक्रिया कशी चालू राहील, त्याच्यावर ते कसे अभ्यास करतील, निर्णय घेतील आणि शेवटी मग त्यांचं मत मांडतील, हे कुठेतरी विचारांचं स्वातंत्र्य आणि ह्या सगळ्या गोष्टी करण्याचं स्वातंत्र्य मुलांना मिळालं पाहिजे. ते तू अनुभवशील त्या दिवशी.
नक्कीच. तर मी या कार्यशाळेत येण्यासाठी उत्सुक आहे आणि मुलांची सुद्धा तयारी झाली असेल आणि जयंत बालभवनची सुद्धा तयारी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे, कारण लवकरच ती बुधवारची सकाळ होईल आणि सगळी चिमुकली मंडळी आणि सोबतच कलाप्रेमी, ज्यांचं कलेवर प्रेम आहे, चित्रकलेवर प्रेम आहे आणि ज्यांना नवीन काहीतरी शिकून घ्यायचं आहे, या सगळ्यांचा मेळा कुसुमगंध बागेत येत्या बुधवारी एकोणीस तारखेला सकाळी सात वाजल्यापासून भरणार आहे.
हो हो.
त्यामुळे आपलं कलेवर प्रेम असेल आणि एक वेगळा अनुभव घ्यायचा असेल तर आपण या कार्यशाळेला नक्की हजेरी लावा. आज आपल्यासोबत जयंत बालभवनच्या अध्यक्षा आणि सर्वेसर्वा संगीता शहा मॅडम होत्या. मॅडम, या कार्यशाळेसाठी मी खूप शुभेच्छा देतो आणि आपण आज वेळ दिलात आणि या कार्यशाळेबद्दल सगळ्या गोष्टी अगदी सविस्तरपणानं रेडिओ शुगरच्या श्रोत्यांना सांगितल्यात, त्याबद्दल आपले आभार मानतो.
धन्यवाद.
नमस्कार.
धन्यवाद.